काय? खाली डोकं वर पाय. या भ्याड एबीव्हीपीच्या बैलाला, अरे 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 या एबीव्हीपीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, अखिल भारतीय बाबा मॅडम इथं जावा, इथं बाहेर जावा, बाहेर जावा, तुम्ही बाहेर जावा, सगळेजण, सगळेजण बाहेर जावा, ऑफिस खाली करा. नाही सारखं त्यांना ताईला जाऊन दे, ताईला जाऊन दे, ताई बाहेर जा, आज जाऊ, बाहेर जाऊ, सगळेजण बाहेर जाऊ.
नाही नाही
दादा बाहेर ये, दादा बाहेर ये, पटकन बाहेर जा.
या मित्रा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
जय असो. ते पोस्टर लावा, पोस्टर लावा.
अरे या एबीव्हीपीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या एबीव्हीपीचं करायचं काय?
येते आत नको जाऊ.
खाली डोकं वर पाय.
ते आत ना घुसा, आत ना. महाराष्ट्र नवनिर्माण विजय. अरे तिथं झेंडा आहे, ते झेंडा आहे ना. अरे देश आहे, देश आहे राव. त्याच्या मागं लोगो आहे त्यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा, अरे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, अरे या भ्याड अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा.
या एबीव्हीपीचं करायचं.
आरोप करत काल रात्री वाडिया कॉलेजच्या बाहेर पोस्टर लावत असा आरोप केला आणि इथलं जे एबीव्हीपीचे कार्यालय त्याला टाळं लावण्यात आलं, त्यानंतर आंदोलनं झाली. आता पेरुगेट पोलीस चौकी बाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते जमलेत. आपण पोलीस म्हणून काय हे करतो, कारवाई करतो?
हा प्रकरण वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं त्या पोस्टरनंतर मनसेचे जे कार्यकर्ते होते त्यांची जी स्टुडंट विंग आहे त्यांनी सदाशिव पेठेमध्ये ABVP यांचे जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये <coughs> त्यांचे MNS youth विंगचे जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे, अशा प्रकारे केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या ABVPच्या कार्यालयाला टाळं लावलेलं आहे. हे कळताच ABVPचे कार्यकर्ता तिकडे पोचले आणि त्यांनी मांग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. जसे ते पोलीस स्टेशनला आले, आपण पोलीस स्टेशनला लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल. कार्यकर्ता जे आक्रोशमध्ये होते, जे धरणा देऊन आवाज करत धरणा देऊन नारे देत होते, त्यांना आपण शांत केलेलं आहे. आता जे कार्यकर्ता आहे ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहे.
नेमकी काय कारवाई ह्यांच्यावरती केली जाणार आहे? कारण का एकमेकांच्या विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील, यांच्या कार्यालयामध्ये जाणं योग्य नाहीये. अनेकदा पुण्यामध्ये अशा गोष्टी घडतात. कडक पावले आपण उचलणार आहात का? काय कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार?
नक्कीच हे आम्ही
दुसऱ्यांदा केले त्यांनी.
दुसऱ्या वेळेस केले, मनसेने दुसऱ्या वेळेस केले कार्यालयात.
ठीक आहे, नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे, कठोर कारवाई घेणार आहे. आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनचा पुढील भाग आहे. ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोल्ड होईल तसं आम्ही तुम्हाला अवगत करत जाऊ.
सर, आता गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आपण सुरू केली आहे, कुठली कलमं आपण लावतोय, आपण क्रॉस त्यांच्याकडनं पण काही अर्ज तक्रार मागवणार आहोत का?
बघा, जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहेत त्या प्रकारे आम्ही त्यांची तक्रार घेणार आहेत. स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत, त्यांच्यासमोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे, जसे की फोर्सफुल एंट्रीची असेल, त्यांचं अजून काय म्हणणं आहे, त्या प्रकारे कलमं लावल्या जाणार आहेत.
सर, कार्यकर्त्यांची कुठली नावं समोर आली आहेत? जी फिर्याद आली आहे त्याच्यात काही कार्यकर्त्यांची नावं आहेत शहराध्यक्ष वगैरे?
जी फिर्यादमध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे. आता मी ते सांगू शकत नाही जेव्हा तर फिर्याद दाखल होत नाही. फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकरात अवगत करून देऊ.
Thank you.
Sir, या वादाचं मूळ ते पोस्टर आहे. ते पोस्टर कोणी लावलं, काय लावलं याची तुमच्याकडे काय माहिती आलेली आहे?
याच्या पुढे जे पोस्टरबद्दल म्हटलं जातं, वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावलं आहे त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे. ते पोस्टर केव्हा लावलं, कोणी लावलं, कशा प्रकारे लावलं, त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. त्याचा आम्ही शोध नक्कीच लावणार आहे.
ठीक.
करायचं काय?
ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरेंचा. अरे या एबीव्हीपीचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
एबीव्हीपी गांडू, एबीव्हीपी गांडू, एबीव्हीपी गांडू.
अंडू रे पांडू, अंडू रे पांडू, अंडू रे पांडू.
स्टिकर आहे का अजून? स्टिकर आहे का अजून?
आहेत ना, लई आहेत. काढ ना एक दोन काढ.
स्टिकर आहे का अजून?
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा, महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेचा. अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय? अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
काय भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हे लॉक दे, लॉक दे.
भाऊ, याला लाव, याला लाव, याला हा दरवाजा ढकल.
नाही नाही नाही, याला लाव, याला लाव. हे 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 दिसलं, हे दिसलं पाहिजे.
हे बघ, याला आहे ना बाहेर ना असेल, याला लावू ना स्टिकर. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा या एबीव्हीपीचं करायचं काय?
विजय असो, विजय असो.
खाली डोकं वर पाय.
या एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा
विजय असो.
विजय असो.
महाराष्ट्र नवनिर्माण.
हे बस.
करायचं काय? महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेचा.